ए नकरा तिचा भारी अनादा तिची न्यारी, आहो नकरा तिचा भारी अनादा तिची न्यारी, पाहता रूप बसत या मना, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात.
आता raksha Bandhan आलंय, उद्या raksha Bandhan आहे, पण आता काय करावं? भाऊ तर माझ्या संग बोलत नाही, त्याचं माझं तर छत्तीचा आकडा. छकून दरवेळेस छकुलीला राखी बांधायला सांगते, ह्या वर्षी बी तसंच करावं. तिला फोन करावा लागन आणि सांगावं लागन. एक काम करते, तिला फोन करते. हॅलो.
हॅलो.
काय करते?
काय नाही, बसले. का ग, बोल ना.
हा होय, सगळे बरे आहेत ना?
हो, बरेच सगळे.
दाद्या
हा, बरं आहे ना.
कुठे आहे?
बाहेर गेलाय. का ग?
हा का.
लय दिवसातून फोन केला.
अगं असंच, आता उद्या raksha Bandhan आहे ना.
हा, मी तुला कॉलच करणार होते. मी जरा फ्री झाले ना, तुला कॉल करणार होते. पण बोल ना, उद्या येणार आहेस ना?
नाही ना, तुला तर माहिती ना दाद्या मी बोलत नाही.
अगं बोलत नाही, पण आता उद्या समजून सांगते त्याला, तू ये फक्त.
अगं पण तू दरवर्षी राखी बांधते तशी ह्या वर्षी पण बांध ना मग त्याला.
अरे मी तर भांडणारच आहे, पण तू आली असती तर बरं झालं असतं. म्हणजे तुमचा वाद आहे तो जाईल निघून, त्याचा पण राग जाईल आणि तुला पण समजून घेईल तो.
आता काय माहिती काय करतोय, त्याचा तर राग तुला माहिती आहे ना, मी आले की तो निघून जातो दरवर्षी, म्हणून मी ह्या वर्षी म्हणलं यायचंच नाही.
नाही, ये पण उद्या ये नक्की सकाळी.
कशाला, जाऊ दे, तूच बांध ना राखी.
मी आणि आई काहीतरी करतो, पण उद्या नक्की ये तू.
पण तो जायचा नाही ना बाहेर? मग मी यायचे आणि तो बाहेर जायचा, मग ते कसं?
नाही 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 जाणार. नाही, तसं काहीच नाही होणार.
तू ये नक्की.
आता मोठा झाला असेल ना, कामाला जातो का?
हो, कामाला जातो, सगळ्यांना समजून घेतो आता.
हा का?
पहिल्यासारखा नाही राहिला आता.
बरं झालं बाई, नाही तर ते सारखा चिडचिड चिडचिड घरातच एकटाच बसायचा.
नाही नाही, आता सगळ्यांना मिळून मिसळून राहतो, पाहुण्यांसोबत पण चांगला बोलतो.
हम्म. बरं झालं.
हम्म, हम्म, हम्म. तुझी पण आठवण येते त्याला.
हा का?
हा, त्या दिवशीच म्हणत होता मला भाचा झालाय.
मग भेटायला तर नाही आला.
अरे आता तुला माहिती आहे ना त्याचा राग अजून गेला नाही ना.
अगं पण आता किती राग असला तरी मग यायचं ना त्यांनी. मी काय त्याला काय घरी घेतलं नसतं का घरात?
घेतला असतं पण आता त्याचा राग होता ना.
आता तोच बोलतो का नाही काय माहिती माझ्या संग.
नाही, बोलेल बोलेल. बाळ कसं आहे?
बरं आहे, खेळतंय.
किती महिन्याचं झालं आता?
3.
3 महिन्याचा झाला?
हम्म.
हो, उद्या घेऊन ये मग त्याला.
हा मग आता तो तर माझ्या संग राहणारच ना.
हा हा, राहणारच आहे पण दाजींना पण घेऊन ये.
बर बर,
हो.
चालतंय. करते मी उद्याच्याला बघते मी, येईनच.
बघते नाही, बघते नाही, खरं आहे, नक्की ये.
नाही
मी आणि आई मिळून काहीतरी करू.
नाही, येते मी उद्या, पण तू त्याला समजून सांग.
हो, मी आणि आई समजून सांगतो त्याला.
बरं, ठेवू का मग?
ठीक आहे, उद्या ये. हो हो हो, ठेव.
बरं बरं झालं. मी उद्याच्याला आताच तयारी करून ठेवते उद्याच्याला जायला. मला तर लय आनंद झालाय. चला तयारीला लागते.
अगं छकू, उरक ना पटकन, किती वेळ लावलाय ग? मी ताट करून ठेवलं, देवाला जायचंय, पटकन आवर ना बाई.
अगं आवरलंय.
अगं आवरलंय?
हा पण
आता किती वेळ झाला चाललंय नटापटा तुझं? आवरलं मी सगळं, कपडे आणि भांडे सगळं झालंय माझं.
मंदिरात जायचंय? पण दीदी येणार आहे आता.
हा, देवाला जायचंय. कधी?
आता येणार आहे.
गप, काही सांगा ते आपलं.
अगं खरं दीदी येणार आहे, दीदी आणि दाजी येणार आहे, तर बाळ पण येणार आहे.
हा, अन तुला कोण म्हणलं?
हो. अगं आमचा काल कॉल झाला.
मग मला कोणी सांगायचं? स्वयंपाक करून असं ठेवलं आहे त्यांना मी.
सांगणार, अगं सांगणारच होते, सांगणार होते पण मला आनंद एवढा झाला की
येड्यावाने कशा अशी वागती तू? हा, सांगणार होते आणि मला आनंद झाला ना, बसली स्वतःच नटत बसली.
विसरून गेले ना. बरं आवरते का आता?
काय बरं आहे आता मला स्वयंपाक आल्यावर काय खायला घालायचं त्यांना मी? हा,
हा ते पण सांगायला पाहिजे होतं ना आधी.
आज उपास आहे, उपासाचं खिचडी केली असती त्यांना मी, काहीतरी केलं असतं ना, पुऱ्या फिऱ्या केल्या असत्या. हम्म, आता करावंच लागणार आहे ना.
हम्म.
तू आता मदत करायची मला बरं का? हा, नुसतं नाटापटा नाही करीत बसायचं, मदत करू लागायची.
करते करते करते. आता येते आणि ती किती वाजले? 1 वाजले. येते ना आता.
मग आवरावं लागेल आता पटापटा.
उशीर पण झालाय. मग अशी निघाले होते, अजून नाही आले.
ती कसला राडा आहे इथं ते दिवाण ह्याच्यावर आणि ते किती राडा केला या.
सगळं आवरू, सगळं येऊस तर
सगळं आवरू, तुझं आवरू बस, नाही नटापटात करीत बस आणि सगळं आवरू.
येऊस तर सगळं आवरू. हा
मी मला दिसतं म्हणजे सगळं आवरू, सगळं आवरू. अहो सगळा राडा पडलाय हो ते ह्याच्यावर कसं कपडे आणि ते टाकले तर काय. आणि स्वतःच बसली नटत.
जाऊ दे.
मग एखादी म्हणते मम्मी दीदी यायची पटकन आवर तू.
चल, मी घर आवरते तोवर तू स्वयंपाक कर सगळा.
मी हा मग आता स्वयंपाक करावा लागेल, देवाला जाऊ नंतर, मग दीदी आल्यावर जाऊ मग देवाला.
दीदी आली ना मग देवाला जाऊ.
हा जाऊ दे मग जात होतं.
हा
प्रेम कुठे गेला काय नो? त्याला बी सांगितलं नाही. त्याला सांगितलं का तू?
हा नाही,
त्याला सांगितलं का तू? आणि मग आता तो त्याला कामाला जायचं वाटतं बघ, काय माहिती आता विचारावं लागेल.
आणि पण तो चिडल्यावर
काय चिडल्यावर तो काय चिडतोय तेव्हा, तो काय चिडणार आहे तेव्हा, तो काय माझ्या पुढचा आहे का तो चिडायला? मी सांगते ना त्याला, येड्यावाणी करतो ते नुसता.
तू समजून सांग त्याला, आपण समजून सांगू.
हा सांगते मी थांब.
मी रूम आवरते.
आवर पटापटा तू आता ना, तू फास्ट घे करून तुझा तुझा मेकअप करीत बसली आणि काम सगळं तसं ठेवलंय हाय ना.
आवरते
एखादी म्हणते एखादी दीदी यायची मम्मी पटकन आवर, मी पटकन आवरून नसतं ठेवलं का? तुझी कशा तुला सांगितलं असं आता इतकी सगळं कचरा आहे सगळा ही पडलाय राडा. तू कुठे गेलता रे?
डबा झाला का नाही? पुन्हा बाहेर होतो. डबा झाला का नाही?
हा होय, अरे झालाय तू, तू खिचडी करून ठेवली, तुला उपास आहे ना?
कामाला जायची मला, लवकर डबा करून दे ना. तुला राखी बाळाची का नाही?
हा दे दे थांब.
जायची मला कामावर.
बांधायची ना, पण दीदी येणार आहे.
दिदी कशाला येणार होती?
कशाला येणार म्हणजे?
अरे मग आता तिची राखी पौर्णिमा आहे, ती येणार आहे, तिला ह्यांचा दोघीचा फोन झाला बाबा, मला तर माहिती बी नव्हतं, मला आता माहित झालंय.
दादा मग तुला बाळाची राखी, मला जायची कामाला लवकर.
ती पण येणार आहे,
अरे पण तुला बी बांधायसाठी येणार आहे राखी ती. आज तू जाऊ नको बरं का आज कामावर, ती दिदी यायची.
नाही, मला कामाला जायचे. त्यांचा फोन आला, पत्र उडून पाऊस लई चालू आहे त्यांचं.
ती पाऊस चालू आहे वय
वारं बिल येते. हा, वारं बिल येते, माळा होय.
माळावर वय.
हा,
अयो मग तर अवघडच आहे बाबा.
पण नंतर जा, राखी बांधल्यानंतर.
आणि जाऊ दे, पप्पा जाते आणि आजच्या दिवस पप्पा जाते आणि करते आणि ती का ही करते.
हा येते ते आता.
नाही, दोन तीन लाख राहिले कुठं बसवायचं.
हम्म
मी आले अर्ध्या आले.
हा मी फोन लावून बघते का तिला.
अगं पण ती आता अरे तिथे जवळ आली असेल ती आता. अहो आता सांगितलं मला अचानक, मला स्वयंपाक करायचा आता त्या पाहुण्यांना, दाजीन ते तुझे दीदीन दाजी.
कोण येणार रे? ती कशाला येणार रे आता?
अरे मग राखी पौर्णिमा आहे आज, raksha Bandhan आहे आज.
मला राखी बांधायची, तुला राखी बांधायची का?
अरे तू इकडे ये, तुला समजून तू तुला येड्यावानी करतोय, तुझा काही गिने ना किडे पडल्यावानी करतोय मोकार.
बांधायची पण ती आल्या बांधन.
हा कामावर जायचंय मग तू कामावर जाशील, पण ती पोरगी यायची इतक्या लांबून यायची, त्या लहान लेकरू घेऊन येणार आहे पावसा पाण्याचं.
मला काय म्हणायची?
बाळ पण येणार आहे.
हा त्या तिने आता सांगितलं मला, त्यांचा दोघीचा फोन झाला, म्हणली मी येणार आहे म्हणून.
नको. मग जाऊ दे कामावर, मग कामाची पत्र उडून जाते त्यांचं. त्याचं काकातून येते मला 5 मिनिटं, 5 मिनिटं फोन येतो या.
अरे पण जाऊ दे, त्यांना फोन करून सांगू ते. बरं तू राखी बांधली ना तू मग जा कामावर, तवर नको जाऊ आणि तसं येड्यावर नको करू तिला ना.
ती बांधली ना राखी.
अरे पण ती तिचा मान आधी ती थोरली आहे, तिने आधी बांधायची मग हिने बांधायची असती.
ती आली का राखाय? मागच्या वर्षी आली का बांधली राखाय बांधायला?
अरे मग तू तुला येड्यावानी करत होता, तू बोलत नव्हती संग, तू काय बोलला ती संग मग?
तिला कळत नाही यायचं मग.
मग ये ना आता ती मग त्याच्यामुळेच आली ती. ती म्हणली तू कवाची रात लहानपणाचे भांडणं उकरून काढितोय, लहानपणाचे खातानी भांडणं केलेले, तुम्ही एवढा राग असतो का तुम्हाला? हा एवढा राग धरायचा असतो का?
तिला कळत नाही मग यावं
ही आली आता ती जवळ आली असेल इथं. हा जवळ इथं आली असेल, तू जाऊ नको, त्यांना फोन करून सांग गडीभर.
5 मिनिटात येईन आता ती.
हा त्यांना सांग आम्हाला माझी बहीण येऊ राहिली म्हणायचं राखी बांधायला.
मी आलो माहेरी, हिला राखी बांधायला मी आलो माहेर. जरा येऊ तेवढं तेव्हा येईल.
नको नको.
अरे पण दोघी संगच बांधा ना, ती आधी बांधीन आणि मग तू ही बांधीन. आता ही लहान आहे, ती मोठी आहे. हा आणि तू येड्यावर नको करू. आणि तिला आहे ना, तिला साडी, तिच्या पोराला कपडे, त्यांना कपडे कर.
नाही का नाहीत पैसे?
हा पैसे का कामाचे येते ना, ते दरवाजे बसलेले पैसे येते ना, पैसे नाही आले का ते दरवाजे बसलेले?
नाही आले अजून. दररोज
आणि मला पण पाहिजे
हा
बसला जाणार,
गिफ्ट.
मग त्यांना म्हणा आता दरवाजे बसलेले पैसे द्या म्हणायचं आणि राखी बांधायची म्हणायची.
दररोज बसला त्यांचा अजून. कसं काय पैसे देणार तू इतके लवकर?
आणि ते दुसऱ्यांचे बसले आहेत ना, दुसऱ्यांचे बसले आहेत ना, त्यांचे पैसे नाही दिले काय?
ते गेलं बाहेर फिरायला कुठं तरी.
येते ना आता ते, त्यांना फोन कर, त्यांना म्हणा आता raksha Bandhan आहे, माझी बहीण यायची, मला कपडे आणि ते घ्यायचे म्हणायच्या बहिणीला. स्वयंपाक जेवण करावं लागतं म्हणा त्यांना.
आणि मला काय घेणार आहे?
आणि
पैसे नाही माझ्याकडे.
मला ड्रेस घ्यायचा आहे, सँडल घ्यायचा आहे, वॉच घ्यायचंय नवीन.
हा घ्यावं लागतं ती घे, माझ्याकडे पैसे नाहीत, नाही घ्यावं लागत, बहिणीला घ्यावं लागत.
तुझ्याकडे नाहीत का पैसे द्यायला?
तिला ड्रेस घे आणि तिला साडी, तिच्या पोराला कपडे आणि त्यांना काय लागन ती.
किती करायला लागतं का?
मग इतकं करावं लागतं, म्हणजे करावं लागतं म्हणजे बहिणीसाठी करावं लागतं माहिती का?
काय बहिणी करायला माझ्यासाठी कोण काय करणार मग?
नाही तर मग नंतर लय अवघड होतं. त्या बहिणी आहे ना राखी घेऊन तुला आता की हिने आणली परत
काय ती 5 रुपयाची राखी, 5 रुपयाची राखी बांध.
त्या 5 रुपयाच्या
चांदीची राखी बांधायला
मान
राखीचं तुला मोल
पाहिजे ना.
असतो, मान.
माहितीये का?
5 रुपयाच्या राखीचा मान असतो. ती 5 रुपयाचं नाही ते पैसे नाही बघावं लागत, ते मान असतो बहिणीचा. त्या हक्क आहे आणि बहिणीच्या तिने राखी बांधायची आणि तू आहे ना तो तिला कपडे आणि ती करायची असते. तर
तो नाही 100 रुपये टाकतो.
हा 100 रुपये टाकतो तू तसं
मग किती टाकायचे? 100 रुपये टाकायचे.
चिंगूस जा, जाऊन ये, जाऊन येऊ
पप्पा सारखाच आहे, 100 रुपये टाकतो.
तर मी कामाला दोन पैसे द्या मग.
दे.
हा आज तू काय कर, कामावर जा.
अर्ध्या तासातच जाऊन ये.
हा तू कामावर जा आणि त्यांना पैसे हा देते आणि त्याला म्हणावं काम पैसे द्या म्हणा, मला बहीण यायची माझी.
डबा दे ना मला डबा. चल बर.
ये पण.
अचानक कसं काय बोलवलं पण आता?
अहो बोलवलं, मी काल फोन लावला होता आणि मग छकुली संग बोलले नाही का, तर तिला म्हणलं दरवेळेस जसे राख्या पाठवते तसे राख्या पाठवते, तू बांध त्याला.
हम्म. हा. मग?
तर म्हणली नाही नाही तूच ये.
अरे पण तुझा भाऊ बोलत नाही ना तुझ्या संग.
हा मग मी तिला तेच म्हणलं, तू बोलत नाही कस काय मी येणार नाही का, तू बांध म्हणलं मी पाठवते राख्या.
हा. हम्म.
तर ती काय म्हणली नको नको तूच ये म्हणली, मी त्याला समजून सांगते, आता लय शहाणा झालाय, कामाला जायला लागलाय.
होय. जायचं ना मग नक्की, नाही तर बघ तिथे गेल्या भांडणाचं कारण नको व्हायला बरं.
नाही नाही आता ती छकुली म्हणली ना मी समजून सांगते मम्मीला, मम्मी मी समजून सांगतो त्याला.
हा.
आता ते जरा शहाणा झालाय.
अरे पण सांगितलं असेल का समजून, नाही तर परत तुला बघितल्या परत ते म्हणा गेला कोणी बोललंय, परत मग माझं डोकं फिरन बरं का.
नाही नाही ते आता समजूतदार झालाय जरा.
हा.
मला पण नाही म्हणजे छकुली म्हणत होती तो लय समजूतदार झालाय, पोरांबरोबर राहतो, पाहुण्या रावळ्यात जातो.
हा होय. हम्म. बर.
हम्म.
चालतंय मग आता काय, आता आलोय तर जाऊ मग, काय आहे का नाही.
हा.
लय चिखल झाला इथं.
हम्म.
अगं छकुली, बघ ना कोण आलंय. दीदी आली काय? अगं अगं आली आली, तो तो बघ. ए थांब थांब थांब, तिथं थांब.
या थांब थांब.
लय उशीर झाला ग, किती वेळ कस काय लागला?
ते दमाने आलोत ना.
हा वय,
ये.
नीट घे ते पोराला. धरानी.
त्याचं दुपट टाकलंय हिने काढून.
चला चला, बसा बसा.
ती वरच तिथे टाकलंय.
तुला आवर म्हणलं पटकन पाहुणे
केस उडतंय.
पण मम्मी ते दादाला समजून सांगितलंय का नाही तर ते यायचं आणि परत माघारी जायचा.
आली. हा बाई, त्याला सांगितलंय, तेव्हा म्हणलं चालतंय. उलट त्याला म्हणलं पैसे घेऊन ये, कामाचे पैसे. ते दरवाजे बसले होते ना आत्ता एवढ्यात, तर ते मला आता दरवाजाचे नाही दिले.
हम्म.
म्हणलं मागचे पहिले दरवाजे बसले तेच दे, ते घेऊन येतोय. तू तितका टेन्शन नको घेऊ. पोराला कपडे आणि तुला साडी.
कपड्याचं नाही काही, पण ते राखी बांधून घेतली म्हणजेच लय मोठं.
कपड्याचं नाही काय म्हणजे तशी सवय लागती भावांना, माहिती का? ते आधी त्याच्यामुळे ती लहानपणी सवय लावायची असती.
हम्म.
त्याच्याकडे दे, तिच्याकडे दे. अगं
काय काय बघ, बदक बदक
हा बदक बदक दाखवते त्याला.
बदल हे काय इथे माझं
हम्म.
बदक आहे तर नाही तर त्यांच्या शेजारचे.
बदक आहे.
बरं त्याला सांगितलंय मी समजून, आणि तू बी लगेच बोल, नाही तू म्हणजे असं अशी तोंड करायची आणि परत म्हणायचं बी मग दोघांची चुकी असते, तर एकाची नसती चुकी.
आपण ते आलं तर पाहिजे ना.
भांडणं कशावरून खेळायचं आणि कशावरून बी हे करायचं.
मग त्याला कळत नाही का फोन करायचा?
मग त्याला अगं ते लहान आहे अजून, कळत नाही का? कळ आता करीन ना तुला फोन तू. ए दे तिच्याकडे दे.
त्या काय गिरायचं
ए चहा आण ग.
शांत. ए सोड.
अगं अगं काय बघ ना, काय कळत आहे बघ. तू म्हणते लहान आहे, ओके केवढंच आहे तरी तिला कळतंय.
हम्म.
का बाबू, का ग बाबू, काय होतंय? अयो कसं बघत आहे, कसं हसतंय बघ किती. ए बाबू काय होते?
हम्म.
ते येईन आता. दरवाजा बसवाय गेलाय. ते लय तळतळ करत होता बाई मगाशी. दरवाजा आता वातावरण नाही झालं होय पावसाचं.
आला वाटतंय.
आला होय.
हम्म.
कधी आली?
दरवाजे बसवले का?
नाही झाली बसली अजून.
नाही,
लाईटच गेली तिथं.
वा, काय आहे तो काय
लाईट गेली होय.
हा. चहा आणलाय मला.
त्याला दे बाई आधी, तो दमून आलाय काम करून, दरवाजा बसून आलाय देव.
हा. तुला
<laughs> तिला तिला दे, तिला तो तुला.
तुला
<laughs>
दी बाबा आता काय.
नाही धर धर
बघ भावात प्रेम बघ.
हम्म.
बघ.
खुशाल येत नव्हती तू. हा बघ.
हो हो
हो हो करते बघ.
हो ए
मामा मामा काय म्हणतोय? ओ ओ म्हणतोय मामा. ओ अयो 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 अयो.
ए ए राजा ये ना तू.
तो मामा पशी राय ना काय देव? मामा पशी राय ना काय देव?
ओळखीत नाही देव.
मामा ओळखीत नाही ना,
झालं का?
हम्म.
मामा आला नाही.
धर
आ!
धर बाई, मला लई
हम्म,
थोडं.
हम्म.
बरं आता हे करा.
बोल की भावा संग काय
कधी आली?
कधी आत्ताच आले.
आता आली.
तू कुठे गेलता?
बाहेर कामावर गेलो.
त्याला आणि इकडे चल.
हा होय.
पोरग लयच लयच लय कसं कसं करतोय आत, लयच आत पळे बाई.
काय जातं
लय दिवसात दिसलं म्हणून तसं झालं.
हम्म.
हा नवीन ठिकाणी लेकर.
गरम होते वाटत.
ए फॅन लाव ग बाय, तू फॅन लाव.
ए फॅन लाव.
मग काय राखी बांधायची ना?
हा घ्या बांधून आता काय.
घ्या बांधून मग.
हा
हा ते मी करते, ताट करते, तुम्ही तवर बसा, गप्पा मारा, मी तवर ताट
मला जायचंय कामावर परत.
याला याला पाहिजे, याला पाहिजे.
करीते. मग आपल्याला जेवायचंय पटकन लगेच.
हा लवकर आण.
बाबू
थांब त्याला घेऊन जातो बाहेर. तुम्ही बोलत बसा, मी जातो त्याला घेऊन बाहेर.
हो, गेलं.
गेले.
कधी आली आत्ताच ना?
हम्म.
प्रवास कसा झाला?
चांगलं गाडीवर आलो. सगळा चिखलच आहे इकडं.
झालाय. तिकडे चिखल आहे मग पाऊस झाला की चिखलच होतो.
लय पाऊस पडला रात्री, तर कसला पाऊस पडला ना?
हा, रात्री लय पाऊस झाला. तुमच्या इकडे झाला का तिकडे
लय पाऊस पडला.
नाही तिकडं कशाचा पाऊस नाही.
पाऊस होता तिकडे?
इथं किती पाऊस होता.
इकडे इकडे लय पाऊस आहे.
अरे वा, मला तर माहित नाही पाऊस कधी येतो आणि कधी जातो. आज स्लॅब मुळे कळत पण नाही.
हा इथे आमचा पत्रा
आता बड्डे कधी येतोय ग बाबूचा?
हा
सजू आपण सगळा.
हा
करू ना.
जेवायची
जे ती ओळून घ्यायचे ना अगोदर.
पहिले जेवायचं ना.
नाही नंतर जेऊ ना अगोदर.
मला भूक लागली म्हणून.
राखी वगैरे आणले ना?
हा तू आणली का?
हा आणले ना.
आम्ही पण आणली.
अय मम्मी आणलं का?
हा आणते आणते.
लवकर ये, जायचं मला
कुठं जायचं?
परत कामाला जायचं. लाईट गेली ना आले असते.
आणि आता कशाला जातो?
हा आता फिरायचे असतील ना आजचा दिवस.
नाही आता त्यांना कामावर जायचं नव्हतं, त्याला आजची सुट्टी काढून आलो.
अगं आजचा दिवस राहा,
आजची सुट्टी काढून आलो. त्यांनी फोन नेला का?
मग संध्याकाळी काय आता आज राहा, उद्या जा सकाळी.
सकाळी गेली असते.
नाही 5 वाजता निघतात ना.
नाही सकाळ जा, सकाळ डायरेक्ट.
पण पावसा पाण्याचं कशाला ते बाळ उगं दुखणं यायचं त्याला.
आभाळ बी आले आता बाहेर.
मग उद्या बघू, त्यांना सांगते मग सकाळी
उद्याच जा आता. सकाळ सकाळ.
चल मी आणते,
चालते.
हा
ताट आणते.
हे थांब, फोटो काढते. फोटो काढता मी.
मुटके ओढ खाली बसली असं.
नाही बाबा.
बघ आता इकडे खाली वाग जरा.
परत मी घेतलं.
जाऊ दे.
तू पण तुझी गाडी कुठून घेतो हो. ती पदर बघ तिकडे जायला बाई.
नाही. काढला का?
हो हो हो.
तिने फोटोच नाही काढला.
कुठं काढ की.
काढते ना.
तू पण बरोबर ते तू पण नाही का फोटो काढला तू पण तिला हे कर की पेढा.
नाही, आता ती हे करेन ना मग. झालं, त्या ती बांधेन ना आता.
ए निकल का
ये लवकर, नाही तू कुठं काढ.
जर मी फोटो काढते.
तिला फोटो काढले ना बाबा, लय फोटो ना नुसते फोटो काढायला तुला. ताट हातात घे.
ताट हातात घेऊन करायचं असतंय, खाली नसतं ठेवायचं. फोटो कधी काढायचा मला पण सांग.
वळताना काढ की.
लय फास्ट फास्ट स्लो कर की. हा हळू असं तसं तसं. रुपया
बघितलं योग ही मला सांगायला लागते.
तुला दिसतो इकडे ते आल्यावर दिसला दिसला ना तुला.
इकडे बघ आता, एकदा एकदा इकडे बघ.
शिवमंदिर.
थांबा.
असं ओळ की या. हा आता इकडे बांध बाबू. ते म्हणतो मला पण बांधायची राखी.
कुठं काढ.
काय आहे लावायला?
हुक आहे.
ओके.
पहिले आमच्या काळात असे एवढ्या राखी एवढ्या असे एवढ्या मोठे असे
आता बघ.
आता
भारी दिसायचे ना ते. आता काय एवढं नाजूक नाजूक
आता साखळीच आहे. थांबा, आता फोटो काढायचा.
न्यू जनरेशन.
पण तेव्हाच राख्या लय दिसत होत्या ते एवढले असं फुलं तीन असं तिथं असं एवढले असायचे ते आता भरून दिसायचा ते राख्या किती जरी 5-6 जरी एखाद्या घातल्या दिसलं पाहिजे.
बस.
नाजूक नाजूक म्हणजे नाजूक.
खाली.
तुझं तोंड कुकडती आणि ठीक आहे की.
समोर लावा. ए जो तो म्हणतो भावा गाणं वन समोर लावा, मावलोच होतोय दिला. सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात.